हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि तुम्ही म्हणता ना एवढं आवरून वगैरे तुम्ही कुठं आलाय, तर आता ही उलट दिसतंय तुम्हाला, मी तिथे गेल्यावरती दाखवते वाचून. आणि इकडं आमच्या आधी हो का ही जोडी येऊन उभं थांबली बरं का आमच्या आधी. होय, कधी आलाय तुम्ही? आमच्या आधी दहा मिनिटं आल्यात, मग आम्ही आलोय. आणि जी कोणी घरचं जे असतं ना ती आमच्या नंतर पंधरा मिनिटांनी आलं ते तुम्हाला दाखवती. तर हा त्यांना यायला जरा उशीर झाला, फोन चालू होता म्हणून. <laughs> खूप बेजोड शेलोड आहे होय.
बिझी नाही, सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून बोलावणं गरजेचं आहे उद्घाटनाला.
<laughs> हो.
मित्रमंडळी आली पाहिजे, सगळ्यांना कळलं पाहिजे, आजचा दिवस असतं.
मस्त असं हो, सगळ्यांनी भरपूर असे छान छान व्हिडिओ काढतील, तुम्हाला बघायला भेटेल होय.
हा हा बघ, हा, कालच्या धरणं इथं साफसफाई वगैरे करायचं नियोजन चाललेलं माझं. आणि शेवटी मला नियोजन करणं गरजेचं आहे ना, कारण त्याला काय हातला वगैरे त्याला असं साफसफाई वगैरे करता यायची नाही.
नाही हा भाऊनला नाही तो काढलं का मग?
कसली मशीन आणून गावात काढणं, कुठं काय करणं सगळं हा मीच केलं. हे व्हिडिओ केला की दादानी टाकला असेल कदाचित.
टाकलाय. तर इकडं होतं, तुम्हाला म्हणलं दाखवा. परत इकडे छोट्या मुलांना खेळायला वगैरे भरपूर आहे. झोका आमची शुभ्रा आल्यापासून तिकडेच खेळते तो का असं घसरगुंडी, परत बदक, काय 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 आहे तुम्हाला दाखवते. रवी भाऊ आहेत तिकडं बोलतात माणसात आहेत, त्याच्यामुळे आपण काय व्हिडिओ काढत नाही, परत काढू. सगळीजण आहेत इकडं. अश्विन ताई, रेश्मा ताई तुम्हाला दाखवते. ए येरवाळी बोलून घ्या, परत अंधारात दिसायचं नाही. <laughs> तर आपण ना ताई आल्या तर इथं, परत अश्विन ताई आल्या तर इथं, आतमध्ये अजून भरपूर जण आहेत होय. तर होतंय चाललंय आवरायचं एक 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 एक, पण उशीर होईल भरपूर.
शुभ्रा बी आली इकडे, शुभ्रा. हाय कर, हाय कर एकदा.
शुभ्रा आमची हो का काय करते? हाय
इकडे बघ. हा हाय. कशा आहात म्हणाव, कशा आहात? वर बघ.
बोल की.
शुभ्रा आगाव
तिकडे आमची मनस्वी बघा नुसतं मोबाईल बघते है ना. तिकडे ईश्वरी आहे, तिकडे चिऊ आहे हो का इकडे ईश्वरी, चिऊ, ज्ञानेश्वरी, अनुष्का आत गेली ना अनुष्का.
आगाव. बघा आम्ही सेम सेम घातले.
चला हो, same same colour, same same. तर असू द्या, तुम्हाला आत दाखवती.
तिकडे आतमध्ये चल.
इकडं गणपतीचा फोटो मला सगळ्यात जास्त आवडलाय, बाकी छान दिसतोय मस्त असा गणपती बाप्पा. कुठे येत?
भरभर वाजते.
अयो कसं चाललंय किचन मध्ये, इथल्या बी किचन मध्ये तुम्हीच होय.
हो.
चला आता कुणा कुणाला खायचे आमच्या रेश्मा ताईच्या हातचं बसते असं बाजू पटापटा या,
जिकडे जाईल तिकडे मी.
पटापटा यायचं आणि बघायची टेस्ट कशी काय छान असं त्यांचं चाललंय वाटण करायचंय.
हा हो, फक्त आपल्याला बेसन ते बनवायला बा आमटी ही तर चहा बनवायचा आहे की.
हो परत इकडं चहा बनव, चहा बनवायचंय का? कप तर आहे तर थांबा तुम्हाला दाखवती. साखर पण आहे अश्विन ताई, बुकनी पण आहे. हो का, हो का चहा पावडर
नाही मागवलाय चहा, ती बाहेर येईल चहा आता साडेसात.
आहे, हो का साखर, हो का साखर आणि चहा पावडर काढली.
चहा बाहेर
डबल आहे, छान आहे का? हा करा की, बाहेर मागवलाय म्हणल्यावर मसाले सगळं आहे हा सामान. छान आहे यार. मस्त असं बनवायचं चाललंय एक एक एक. मिक्सरचा आवाज आहे इकडं, तर तिकडे ह्या ताई पण आल्या ते. होय, ओळखता कुणी सांगा, मी तर सगळ्यांना ओळखते.
मी पण ओळखते तुझे व्हिडिओ बघते मी पण.
तर ऋतुजा ताई पण आहेत बाहेर, आहे का नाही?
हा, आहेत बाहेर, ते पण काढते व्हिडिओ.
ह्या आल्या ती पण व्हिडिओ. हो, म्हणलं कसं परत अंधाराच्या आधी आपलं दावा परत बिझी झाल्यावर काय करायचं. तर ह्या इकडं आहेत त्या, त्यांचं चाललंय काहीतरी मोबाईलला. होय,
हा? बोला की.
लय दिवसातून गाठभेट पडली हा.
हा, लय दिवसात फिरायला गेलतो, त्याच्यावर आताच गाठ पडली.
केरळला गेलतो आम्ही फिरायला एक दोन वर्षापूर्वी, शुभ्र व्हायच्या आधी, त्याच्यावर आताशी गाठ पडली, मध्ये आधी काय नाही.
हा. हा.
अं, शक्यतो आम्ही गेल्यावर ही नसते, ही आली तर आम्ही नसतो, पण आम्ही व्हिडिओ बघत असतो एकमेकाचं साऱ्यांचं, त्याच्यामुळे ओळख काय राहती.
हा ते हा. हा, ओळख अशी म्हणजे हा.
व्हिडिओ दरम्यान आहे आम्हाला रवी भाऊनी एक सहारा दिलाय की बाबा सगळ्यांची ओळख राहावं म्हणून.
हा, मग काय, आणि कुणाचं काय चाललंय नेमकं ते पण व्हिडिओ द्वारे कळतंय.
रोज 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 कळतं, भाजीपासून कळतं काय खाल्ली या.
हा.
<laughs> तर असू द्या म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ सगळ्यांचा मिळून छानपैकी.
हा, मग काय.
नंतर ना अंधार होईल, पण भारी आहे हॉटेल, भारी आहे का नाही?
हा, मस्त या.
मस्त असं हॉटेल आहे.
या अवश्य भेट द्या सगळेजण येऊन एकदा.
हो, सगळ्यांकडे आता अश्विन ताई, रेश्मा ताई, ऋतुजा ताई, मी, रवी भाऊ आणि आणि भरपूर युट्यूबर आहेत.
हा.
काय नाव सांगावं म्हणून नेम नाही, सगळे आहेत. सगळ्यांचे व्हिडिओ बघून तुम्ही या आणि एकदा आस्वाद घेऊन जावा. कसं वाटतंय काय आम्हाला सांगा कमेंट करून.
हा.
आणि छान आहे हॉटेल वगैरे सगळं मस्त आहे. आणि रवी भाऊ हँडल करणार आहे, तर रवी भाऊ, परत दीपक भाऊ आणि अजून दुसरं कोणतरी आहे, मला काय ती माहित नाही, पण त्या तिघात मिळून आहे.
दाजी.
तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना, व्हिडिओ वगैरे बघितला असेल तुम्ही तर.
हा.
तर या अवश्य होय.
हा.
<laughs> चला तर चाललं, चहा चहा करते तर वरती केलं झाला का? <laughs> उकळला का? <laughs> काय तुमच्या हातच्या सारखं होईल का पण मागवल्यावर?
एवढाच कप होता चहाला आम्ही गेलो. ते कुंदाच्या.
चला तर भाऊला एकदा दाखवा म्हणलं, भाऊ हा ना डायलॉग आपला मस्त पैकी
हाय, आपलं कसं जसं आहे तसं खरं तेच खटाखट टकाटक मध्ये यावंच लागतंय.
यावं लागतंय हा? <laughs>
हॉटेल खरं तेच.
या <laughs> आता
सकाळ सकाळी चारशे जाय घातली होती, ती संपली ती ती आणि आता परत पाच धरली ती ती आज अकराचा बेत आहे, नादच करायचं नाही. हॉटेल खरं तेच.
लय भारी.
सनलँड पत्ता प्याजो कंपनी शेजारी सनलँड हॉटेलच्या पाठीमागे हॉटेल खरं तेच, मोठा बॅनर लावलाय. काही टेन्शन नाही होय, असून चलू दे.
हा हो हा. तर भाऊंचा म्हणलं भाऊ आहे तोपर्यंत व्हिडिओ काढा छान असा. तर झाला व्हिडिओ ही काढून, चहा वगैरे आलाय मस्तपैकी, चहा पिऊ छान असा. त्यांना मोबाईल देऊन येते.